नमस्कार, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. मी प्रफुल साठे घेऊन आलो आजची महत्त्वाची ठळक बातमी. आज दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी वाशिम जिल्ह्यातील मेडशी या ठिकाणी श्री संत गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. या निमित्ताने हजारो भाविकांच्या उपस्थितीने संपूर्ण गाव भक्तिमय झाले. याच पार्श्वभूमीवर मालेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय चौधरी यांची न्यूज दर्पण मराठीकडून विशेष मुलाखत घेण्यात आली. पी आय संजय चौधरी यांनी सांगितले की सोहळ्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णतः सज्ज आहे. गर्दी नियंत्रणासाठी अतिरिक्त पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला. विविध ठिकाणी पोलीस होमगार्ड नेमणूक करण्यात आली. महिला भाविकांच्या सुरक्षतेसाठी महिला पोलीस सुद्धा ठेवण्यात आल्यात. या श्रींच्या पालखी सोहळ्यात गावातील वातावरण आनंदमय होऊन निघालं. श्री संत गजानन महाराजांच्या चरणी अर्पण होणारा हा सोहळा शिस्तबद्धतेत भक्तिभावाने पार पडला. तर ही होती पी आय संजय चौधरी यांची संपूर्ण मुलाखत फक्त न्यूज दर्पण मराठीवरच. सर नमस्कार. सर, न्यूज दर्पण मराठीमध्ये आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. आणि सोहळ्यासाठी आजच्या दिवशी कोणती उपाययोजना करण्यात आलेली आहे
आज रोजी श्री गजानन महाराज पालखीचे वाशिम जिल्ह्यामध्ये आगमन झालेले आहे. त्या अनुषंगाने पुरेसा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जिल्हा वाहतूक शाखेचे कर्मचारी आहेत, मुख्यालयाचे कर्मचारी आहेत. त्या व्यतिरिक्त पोलीस स्टेशनचे पोलीस पोलीस स्टेशनकडूनही पुरेसा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामध्ये महिला पोलिसांचा बंदोबस्त आहे, साधे व सिव्हिल बंदोबस्त आहे आणि एकंदरीत संपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे.
आणि आपत्कालीन परिस्थितीसाठी काय योजना आहे?
आपत्कालीन परिस्थिती उद्भवणार नाही यासाठी आम्ही पुरेशी प्रतिबंधक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तसा प्रसंग येणारच नाही. आणि तसा काही प्रसंग उद्भवला तरी अ, इथे नायब तहसीलदार साहेबही आहेत, आपत्ती व्यवस्थापन यंत्रणाही सज्ज आहे आणि अ, संपूर्ण तयारी करण्यात आली आहे.
आणि आज आजच्या दिवसाचे महत्व काय सांगाल तुम्ही?
अ, अत्यंत आनंद होतोय. वाशिम जिल्ह्यामध्ये श्री गजानन महाराजांचे पालखीने आज आगमन आगमन झालेलं आहे. एकंदरीतच भाविकांमध्ये उत्साह दिसून येत आहे आणि आम्हालाही एक अ, अ, तृप्तीची भावना या बंदोबस्तानिमित्त मिळत आहे.
Thank you sir. Thank you sir. Thank you.